हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हा रस्ता पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज आम्ही कुठे आलो आहोत. तर आज आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहोत. तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. तर आता तुम्ही विचार करत असाल की आम्ही एवढ्या लवकर रानामध्ये का आलो आहोत. आता सांगायचे म्हटले तर मी आणि आत्या आम्ही दोघी मिळून आमच्या शिरडांसाठी वैरण नेण्यासाठी रानात आलो आहोत. घरामधील थोडेफार काम आवरले आणि आरुद्रलाही शाळेत पाठवले. मग म्हटले चला आता वेळ आहेच म्हटल्यावर शिरडासाठी लवकर वैरण घेऊन येऊयात. आता हल्ली सकाळी 8लाच इतके भरपूर सारे ऊन पडत आहे की सांगायचे तरी काय. मग उन्हामध्ये रानात वैरण नेण्यासाठी यायचे म्हटले तर खूप कंटाळा येतो, म्हणून म्हटले चला लवकरच जाऊन वैरण घेऊन येऊयात. आता रानात यायचे म्हटले की उसाचा पाला इतका कापतो की पूर्ण आम्हाला पॅक होऊन यावे लागते.
हे इथलं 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 काढून आणलं होतं आम्ही त्या शिकू. इथलं इथलं काढलं अजून.
काँग्रेस
हा, त्याच्या आत पलीकडे आहे ना आता.
तर हा संपूर्ण आमचा ऊस आहे आणि त्याच्या कडेलाच हत्ती घास आहे. आणि तुम्ही पाहू शकता हत्ती घास किती भरपूर सारा असा मोठा झालेला आहे. यावेळी पावसामुळे खूप सारे असे नुकसान झालेले आहे. रानामध्ये भरपूर सारे असे तण आलेले आहे आणि पावसामुळे आम्हाला जास्त करून रानात यायलाच भेटले नाही. रानात यायचे म्हटले की भरपूर सारा असा चिखल असायचा, त्यामुळे हत्ती घास खूप मोठा झालेला आहे. आणि हा मोठा झालेला हत्ती घास जास्त करून शेरडे खात नाहीत, पण काय करायचे, वैरणीसाठी काहीच नाही, त्यामुळे आम्हाला हा हत्ती घास तोडून न्यावाच लागतो. दर 2 दिवसांनी आम्ही हे वैरण घेऊन जातो. यावेळी पावसामुळे ऊस रानामध्ये इतका पडलेला आहे की आतमध्ये फिरायचे म्हटले की फिरताच येत नाही. आणि हे तुम्हाला ऊसामध्ये गवत दिसत असेल, याला बाजरा गवत म्हणतात. यावेळी हे गवत इतके सारे असे उगवून आलेले आहे की सांगायचे तरी काय. हे गवत इतके सारे असे पसरते की यामध्ये ऊस अडकून पडलेला आहे. ऊसाच्या कडेलाच हा जो हत्ती घास आहे तोच आम्ही आता तोडत आहोत. आणि तुम्हाला दिसत असेल की खालून पूर्ण हत्ती घास वाळलेला आहे आणि वर शेंड्याला हिरवे हिरवे आहे, तेच आम्ही आता तोडून नेणार आहोत. तोडताना आम्हाला खालूनच तोडावा लागत आहे, कारण परत नवीन हत्ती घासाचा फुटवा व्हायला हवा. त्यामुळे यावेळी वैरणीसाठी खूपच मेहनत घ्यावी लागत आहे. घरामध्ये 2 जरी जनावरे असली तरी वैरण हे भरपूर सारे असे लागतेच.
तर इथे बऱ्यापैकी आमचा हत्ती घास तोडून झालेला आहे. तर म्हटले आता जाता आता कोंबाट्याही घेऊन जाव्यात.
नाही अजून आपण खोंबट्या परत काढणार की ग.
तर इथे मी सर्व हत्ती घास एकत्र करून बांधून घेत आहे.
ते एकाच ठिकाणी बांधायचं.
हत्ती घास खूप मोठा असल्यामुळे पटकन वाळला जातो, म्हणून म्हटले जाता आता ऊसाची कोंबाटीही काढून न्यावी, म्हणजे ती वाळत नाही आणि थोडे जास्त दिवस ही शेरडांना खायला येते.
अगं वरचं म्हणजे अगं लय वजं असते. चांगलं काय
आत्ता जो हा ऊसाच्या कडून हत्ती घास काढून आणला तो आम्ही इथे आणून ठेवलेला आहे आणि आता कोंबाटे काढून घेत आहोत.
पिले पाणी.
त्याआधी म्हटले चला तुम्हाला आमचा ऊस दाखवूया. तर हा पहा केवढा मोठा असा हा ऊस झालेला आहे आणि आता थोड्या दिवसामध्ये याला तोड येणार आहे. ऊसाला तोड येणार असल्यामुळे आम्ही ऊसाला जे पाणी पाजतो ते बंद केलेलं आहे, कारण जमीन आता वाळली गेली पाहिजे. आणि इथे पाटामध्ये तुम्ही पाहू शकता किती भरपूर सारे असे काँग्रेस उगवून आलेलं आहे आणि त्याचसोबत बाजीराव गवत हे आहेतच.
कुठलं कांगड मोडलंय कोणी?
आणि कडेकडेने तुम्ही पाहू शकता ऊस किती असा पडलेला आहे. तर इथे मी आणि आत्या आम्ही दोघी मिळून ऊसाच्या कोंबाट्या काढून घेत आहोत.
तर काय जरा.
तर इथे आमच्या दोघींच्या गप्पा सुरू आहेत आणि त्याचसोबत वैरण तोडायचेही काम चालूच आहे.
आणि अण्णा कसं होतंय, आत येत नाहीत का तिथं, तर मला एकटं जायला भीती वाटतात. मग आता त्यांना सांगावं तर काय कोड. मग ते आले अलीकडे होते तेव्हा म्हटलेलं ग चला लागते ग या. अगं म्हणून भरपूर भरपूर.
तर ही जी तुम्हाला दिसत आहे ती आहे ऊसाची कोंबाटी.
तर आता आपण जिथे जिथे ऊसाची कोंबाटी काढून ठेवलेली आहे ती सर्व आता गोळा करून बाहेर नेऊयात आणि मग या सगळ्याचा एक बिंडा बनवूया. दिसताना हे कोंबाटीचे वैरण खूप कमी असे दिसते, पण याचे वजन खूप भरपूर असे असते. तर इथे पाहू शकता मी आणि आत्तीने आम्ही दोघींनी मिळून किती भरपूर सारे असे हे वैरण काढलेले आहे. चला तर मग आता हे वैरणीचे बिंडे घेऊन आता आपण आपल्या रस्त्याला लागूयात. आता हे आपण गोळा केलेले सर्व वैरण या गाडीवर घालूयात आणि घरी जाऊयात. घरी आमची चिल्ली पिल्ली वैरणीची वाट बघत आहेत ना. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला subscribe करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.